असतात. आणि एक देखणी तडाखेबाज लढत नंबर एक ची आमिर मोहम्मदी पहलवान नंबर एक चा दिल्लीहून हैदराबादला आला. हैदराबादला विमान उड्डाण करू शकलं नाही बेळगावचं. बेंगलोरला येण्याचा प्रयत्न होतोय का बघितलं, गोव्यामध्ये येतोय का प्रयत्न केला, पण कमिटीला अपयश आलं तांत्रिक बिघाडामुळं. विमान खार आणि दुसरं भोजन म्हणजे आहार. अरे जीवनामध्ये हे जपा, जगणं सार्थकी लागणार. हनुमंतानं सांगितलेली तत्व आहेत आमच्या मल्लविद्येला, आहार आणि संस्कार. आणि एक चक एक चक नावाची पकड होती. परत मोळीची बांधणी खासियत असते ती, बांधण्याचं तंत्र आणि शास्त्र असतं आणि त्याचा अभ्यास आणि सराव असावा लागतो. अन्य कोणाला ते अवगत होत नसतं. आता कंट्रोल ठेवलाय, शीटवर नाही फिरवायचं, भुजेवरतीच नेऊन टेकवायचं. कुस्तीतला कंट्रोल आहे. आणि भुजा, बाप रे बाप, मोळी डावावरती किरण बघा पैलवान विजय आपापल्या घरी शिस्तीत राहा. सर्वांना धन्यवाद.